आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जेव्हापासून सीताराणी इथून गेल्यात आपलं नगर तर जणू भावहीन झालंय. हा, आता काहीतरी चांगलं घडेल.
अरे राणी पण तर नवीन येईल.
का बरं काका?
अरे मग एवढा मोठा यज्ञ राजा काय पत्नी शिवाय करतील का?
शास्त्रानुसार कुठलंही धर्मकार्य पत्नीच्या शिवाय नाही होऊ शकत. म्हणूनच यज्ञाचं अनुष्ठान केलंय तर मग विवाहाची योजनाही अवश्य केली असेल.
हम्म.
काका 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 ऐकलत का? राजाराम अश्वमेध यज्ञ करणार आहेत.
अच्छा.
हो, साऱ्या नगरात हीच चर्चा सुरू आहे.
मग तर खूपच छान होईल. अयोध्येत पुन्हा एकदा चैतन्य येईल.
व्यापारही किती वाढेल. हो, देशोदेशीचे राजे आणि त्यांचे सैनिक येतील. राजमार्ग आणि नगराच्या पेठांमध्ये किती रेलचेल वाढेल. भाऊ, अयोध्येत तर खणखणीत धन बरसेल.
हो शेठजी, असंच होईल.
जेव्हापासून सीताराणी इथून गेल्यात आपलं नगर तर जणू भावहीन झालंय. हा, आता काहीतरी चांगलं घडेल.
अरे राणी पण तर नवीन येईल.
का बरं काका?
अरे मग एवढा मोठा यज्ञ राजा काय पत्नी शिवाय करतील का?
शास्त्रानुसार कुठलंही धर्मकार्य पत्नीच्या शिवाय नाही होऊ शकत. म्हणूनच यज्ञाचं अनुष्ठान केलंय तर मग विवाहाची योजनाही अवश्य केली असेल.
हम्म.
आपल्या महाराज रामांच्या समोर तर सगळं जग आपल्या माना झुकवतात. ज्या देशाची राजकुमारी आवडेल तोच राजा आपलं अहोभाग्य समजेल.
मी तर असं ऐकलंय की काशीची राजकुमारी खूप सुंदर आहे आणि मर्यादाशील पण आहे. आणि काशी महाराज तर स्वर्गीय महाराजांचे मित्र आहेत. तुम्ही पहा, हे स्थळ असणार.
अरे भाऊ, मला एक गोष्ट सांगा की महाराणी सीतेला परत नाही आणता येणार का?
अरे भाऊ, ज्या कलंकासाठी महाराणी सीतेला वनवास दिला होता महाराज तोच कलंक आपल्या माथी परत कसा लावतील?
भाऊ, त्यावेळी जे काही झालं तो खरंच एक अन्याय होता.
कदाचित हा अन्यायही असू शकेल, परंतु त्यावेळी ह्या अन्यायाविरुद्ध कोणीही नाही बोललं. आणि जर त्यावेळी कोणी काही नाही बोललं तर मग आता बोलून काय फायदा?
अरे, जर तो अन्याय होता तर मग आजही त्या अन्यायाला बदलता येऊ शकतं.
बदलून काय करणार? राणी सीता जिवंत असतील का?
अरे जर त्या असत्या तर आजपर्यंत काहीतरी बातमी मिळाली असती.
ते काही म्हणा भाऊ, मला तर कधी कधी असं वाटतं की त्या सती स्त्री बरोबर जो अन्याय झालाय त्या पापाची भागीदार अयोध्येची सारी प्रजा आहे. मी तर म्हणतो हीच संधी आहे आपल्याला सगळ्यांना जाऊन राजावर दबाव आणला पाहिजे की जर राणी सीता निर्दोष आहे तर तिला यज्ञासाठी परत बोलावलं जावं. नाहीतर हे समजून घ्या भाऊ की या पापासाठी आपल्या सर्वांना नरकात जावं लागेल.
भाऊ, जेव्हा नरक भोगायचं असेल तेव्हा भोगू. आता तर महाराज रामांच्या लग्नाची तयारी करा. यज्ञाचा थाटमाट असेलच, परंतु त्याआधी लग्नाचा जो दिमाख असेल त्याचा आनंद स्वर्गीय आनंदच असेल.
भाऊ, मी तर महाराज रामांच्या वरातीला जाण्याची सगळी तयारी केली आहे.